कल्पना करा, तुम्ही एका शांत खोलीत बसलेला आहात आणि अचानक वेळेचा दरवाजा उघडतो. समोर येते एक अशी पृथ्वी जी आपण आज ओळखतो ती अजिबात नाही. आकाशात राखेचे ढग, जमिनीखालून उकळणारा लावा, समुद्रावर वादळांचे तांडव. लाखो वर्षाचं आधारमय विश्व जणू नवीन सुरुवातीसाठी स्वतःला तयार करत आहे. आणि याच पृथ्वीवर जन्मणार आहेत ते प्राणी ज्यांनी पुढील 165 दशलक्ष वर्षे आपल्या ग्रहावर राज्य केले, आणि ते होते dinosaur. आज आपण त्या डायनासोरांच्या कथा प्रवासावर निघालो आहोत. पण dinosaur कुठून आले हा प्रश्न समजण्यासाठी आपल्याला पृथ्वीच्या इतिहासात खूप मागे जावं लागेल. त्या काळात जेव्हा पृथ्वीवर पाणीही नव्हतं, पक्षीही नव्हते आणि आजचा माणूस तर कल्पनेतही नव्हता. डायनासोरांच्या आधी पृथ्वीची सर्वात मोठी ओळख म्हणजे अस्थिरता. सतत बदल, सतत नाश आणि सतत नवीन सुरुवात. पृथ्वी सुरुवातीला गरम लोखंडासारखी होती. वातावरणात प्राणवायू नव्हते. लाखो वर्षांनी पाऊस पडला, महासागर निर्माण झाले, पहिल्या एकपेशीय सजीवाने डोके वर काढले. हळूहळू शेवाळ, मासे आणि नंतर जमिनीवर चालणारे पहिले सरपटणारे प्राणी निर्माण झाले. Welcome to my channel Sattva Tattva Marathi. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणून पण ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सरपटणाऱ्या प्राण्यांमधून पुढे dinosaur तयार झाले. पण dinosaur समोरचा जन्म इतका सोपा नव्हता. पृथ्वीने त्यासाठी एक मोठा रिसेट बटन दाबला. हा रिसेट म्हणजे परिमियन महाविनाश. 255 दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवर अशी घटना झाली की संपूर्ण जीवसृष्टीच जवळजवळ कोसळली. 90% समुद्री जीव, 70% जमिनीवरील जीव नष्ट झाले. पृथ्वी जणू रिकाम्या पानासारखी झाली. हाच तो क्षण जिथे पुढे डायनासोरांना वावरायला जागा मिळणार होती. या विनाशानंतर पृथ्वीवर शिल्लक राहिले ते थोडेच मजबूत प्राणी. त्यापैकी एक गट म्हणजे आर्कोसॉर. हेच होते डायनासोरांचे थेट आजोबा. आर्कोसॉर द्रुत गतीने धावू शकणारे, लांब पायाचे, तगडे सरपटणारे प्राणी होते. त्यातूनच दोन महत्त्वाचे ग्रुप उभे राहिले. एक मगर सदृश पूर्वज आणि दुसरा गट ज्यातून dinosaur आणि पॅट्रिओसॉर म्हणजे उडणारे सरीसृप तयार.
डायनोसॉराचा सर्वात पहिला ऑलमोस्ट अँसेस्टर म्हणून वैज्ञानिक नायसोसॉरस नावाचा प्राण्याचा उल्लेख करतात. हे लहान, चपळ, झाडीत पळणारे जीव होते. त्यांच्यात डायनोसॉरसारखी वैशिष्ट्य दिसत होती. त्यामुळे वैज्ञानिकांना खात्री पटली की डायनोसॉरांची बीज इथूनच रोवली गेली. dinosaur नेमके कसे दिसत होते हे आपल्याला कसं कळलं हा प्रश्न तुम्हाला वाटत असेल. त्यात मदत झाली पृथ्वीच्या पोटात जपून ठेवलेले फॉझिल्सनी. हाडांचा, दातांचा, पावलांचा, खुणांचा खजिना लाखो वर्षे जमिनीखाली पुरलेला राहिला. 1824मध्ये विलियम बॅकलंड नावाच्या वैज्ञानिकाने मॅगेलोसॉरस नावाच्या प्राण्याचे वर्णन केले. ते इतिहासातील पहिले अधिकृतपणे ओळखले गेलेले dinosaur फॉझिल्स होते. त्यानंतर गॅडिऑन मेंटल नावाच्या डॉक्टरला एक दात सापडला, जो इग्वाना नावाच्या सरड्यासारखा होता, पण त्याहून खूप मोठा. त्याने त्या प्राण्याचं नाव ठेवलं इग्वानोडॉन. पेलेंटोलॉजिस्ट नावाचे वैज्ञानिक जगभर फिरत राहिले. आफ्रिकेच्या वाळवंटातून, चीनच्या पर्वतातून, अमेरिकेच्या मोंटाना खोऱ्यातून, तर भारतातल्या काही ठिकाणातून. हाडाचा एक तुकडा पाहून ते संपूर्ण प्राणी पुन्हा तयार करू लागले आणि हळूहळू डायनासोरांची दुनिया जिवंत झाली. पृथ्वीवर तीन मोठे काळ झाले जिथे dinosaur वाढले, बदलले, लढले, राजे बनले. हे तीन काळ म्हणजे ट्रायसिक, ज्युरासिक आणि Cretaceous. ट्रायसिक काळ सुमारे 255 ते 201 दशलक्ष वर्षापूर्वीचा. पृथ्वी अत्यंत गरम, वाळवंटे प्रचंड, पावसाचा थेंबसुद्धा मिळणं कठीण, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त. संपूर्ण पृथ्वी एकच मोठा खंड म्हणजे पॅन्जिया. या ठिकाणी या कठीण परिस्थितीत डायनासोरांनी जन्म घेतला. हे आकाराने लहान, दोन पायावर धावणारे, एक कोपऱ्यातून लपून शिकारी करणारे होते. इकोरॅप्टर यांचा या काळात जन्म झाला. मोठे स्पर्धक म्हणजे मगरासारखे महाकाय प्राणी. पण एक नैसर्गिक बदलामुळे ते प्रतिस्पर्धी कमी झाले आणि डायनासोरांना आपली सत्ता वाढवण्याची संधी मिळाली. त्यानंतर सुरू झाले jurrasic काळ, सुमारे 201 to 145 दशलक्ष वर्षापूर्वीचा. हा काळ म्हणजे डायनासोरांचा सुवर्ण काळ. हवामान स्थिर झाले, पाऊस व्यवस्थित पडू लागला, जंगल पसरले, ऑक्सिजन वाढला आणि अन्न मुबलक मिळू लागलं. पृथ्वीचे तुकडे फुटायला लागले आणि खंड वेगळे होऊ लागले. या काळात पृथ्वीवर दिसू लागले ब्रॉकिओसॉरस, डिप्लोडोकस सारखे प्रचंड लांब मानेचे दैत्य. जमिनीवर अलोसॉरस सारखे शिकारी राज्य करत होते, तर आकाशात उडणारे रेप्टोसॉर तरंगत होते. या काळात पहिला पक्षाचा पूर्वज आर्किओपेटेरस देखील जन्माला आला. त्यामुळे हा काळ पृथ्वीच्या जीवसृष्टीच्या विविधतेचा महोत्सव म्हणता येईल. त्यानंतर आला Cretaceous काळ. 145 to 66 दशलक्ष वर्षापूर्वीचा काळ डायनासोरांच्या सर्वात विविधतेने भरलेला पर्व होता. इथेच फुलाझाडांचा जन्म झाला. पृथ्वीचे तापमान पुन्हा गरम झाले, पण हवामान स्थिरच राहिले. समुद्राची खोली वाढत गेली. खंड आता जवळपास आपल्या आजच्या स्वरूपात येऊ लागले. या काळात पृथ्वीवर जन्मले काही सर्वात प्रसिद्ध dinosaur. टिरेक्स म्हणजे पृथ्वीवरचा सर्वात भयंकर शिकारी. त्याचा वेग, ताकद, जबड्यातील 12 इंचाचे दात आजही थरकाप उडवतात. अनेक जाती जन्माला आल्या या काळात. पृथ्वीवर या काळात सुमारे 1200हून अधिक dinosaur प्रजाती फिरत होत्या. हा काळ dinosaur राज्याचा सर्वात मोठा टप्पा होता. पण याच काळात शेवटी उघडणार होती पृथ्वीची सर्वात मोठी नाट्यमय घटना. एक उल्का, एक स्फोट, एक कंप आणि एका क्षणात पृथ्वीचा इतिहास बदलून टाकणारी घटना. पण तो अध्याय आपण दुसऱ्या भागात उलगडूया. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत की हे साम्राज्य एका क्षणात कसे कोसळले, ते कसे संपले, कोणते प्राणी जिवंत राहिले आणि पक्षी डायनासोरांचे थेट वंशज आहे हे वैज्ञानिक कसं सांगतात. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत साम्राज्य एका क्षणात कसं कोसळलं, ते कसं संपलं. भाग 2 मध्ये भेटूया आणि डायनासोरांच्या अंताची रोमांचक कथा ऐकूया. व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.